काप काप हलवा कटिंग चालली आहे.
असं बस ना, असं बस ना व्हिडिओ करायला मला उभं राहायला पण जागा नाही. अरे बाबा, हे बघ गाबोळी आहे.
काय ती गाबोळी तशीच ठेव. मित्रांनो ही बघा गाबोळी आहे, हलव्याची गाबोळी. चांगले काप मावशी हलवा, जास्त जाड होत आहे, हे गळले नाही पाहिजे हा, नंतर फ्रीजमध्ये ठेवल्यावर. अशी काप पीस प्रॉपर. हा
माझ्याकडे कापायचं काय पिकीच बघ.
मित्रांनो हलव्याच हलव्याचा पीस बघा केवढा आहे तो, हा बघा एक मनगट एवढा आहे, हाताचा पंजा एवढा.
घरात बसून उभं राहा.
<laughs> मित्रांनो हलव्याचे किती पीस होतील बघ रे, किती पीस होतात मोज बाबा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ झाले आतापर्यंत. हा दहा अकरा बारा तेरा आणि डोक्या चौदा पंधरा पीस झाले मित्रांनो. हे बघा डोक्याचे दोन पकडून पंधरा पीस. हा बघा हलवा कटिंग झालाय आपला. इकडं आला तुम्ही भावाच्या धक्क्यावर, या मावशीकडनं कटिंग करून घ्यावा मच्छी. हा बघा फकफकीत आहे पांढरा पीस बघा पीस.